नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूप चांगली बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने आता पीक विम्यासाठी परवानगी दिली आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला आता तुमच्या पिकाचे नुकसान भरून काढाय काढण्यासाठी मदत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा म्हणजे काय? पीक विमा म्हणजे पाऊस न झाल्यास किंवा इतर कारणामुळे पिकाचे नुकसान झाले तर सरकारकडून शेतकऱ्यांना पैसे दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, हे पैसे शेतकऱ्यांना थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्याच्या खात्यात मिळतात. सरकारने श सरकारने काय निर्णय घेतलेला आहे? महाराष्ट्र सरकारने चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी नऊ विमा कंपन्या काम करत आहेत. त्या कंपन्या तुमच्या खात्यात पैसे टाकतील. हे पैसे द्वारे डी बी टीद्वारे मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच थेट बँकेच्या खात्यात कोणत्या जिल्ह्यांना मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव आणि सांगली या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पं पंचवीस टक्के आगाऊ पहिल्या टप्प्यात पैसे मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बाकी पैसे नंतर मिळतील. किती पैसे मिळणार? शेतकऱ्यांना हेक्टरी बारा हजार पाचशे ते चाळीस हजार रुपये पैसे मिळू शकतात. तर शेतकरी मित्रात, तुमचे पीक कोणते आहे, किती नुकसान झाले आहे यावर हे ठरेल. पीक विमा कोणत्या पिकांसाठी आहे आणि पीक विमा योजना खालील पिकांसाठी आहे का? सोयाबीन, ऊस, भात, तांदूळ, मका आणि आणखीन पंच्याण्णव प्रकारची पिके. तर पीक विमा मिळवण्यासाठी काय करावे लागेल?
तर शेतकरी मित्रांनो, तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेलं असावं. तुमचं के एफ सी पूर्ण झालेलं पाहिजे. पिकांची पाहणी आणि कागदपत्रे तयार असावीत. तुम्ही केलेल्या अर्जाची तपासणी झाली पाहिजे. जर या सर्व गोष्टी पूर्ण असतील तर लवकरात लवकर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. तुमचं नाव यादीत आहे का हे कसं पाहायचं? तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात आधार लिंक आहे का ते तपासा. के य K Y C K Y C झालेल्या के वाय सी झाली आहे का ते बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अर्ज केला आहे का, पीक पाहणी झाली आहे का, हे सर्व पूर्ण असल्यास तुमचे नाव यादीत असू शकतं. जर आधार कार्ड लिंक नसेल किंवा के के वाय सी पूर्ण झालेली नसेल तर पैसे मिळ मिळवण्यात अडचण येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, म्हणूनच लवकरात लवकर हे काम पूर्ण करा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.